नमस्कार मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, सरकारने नवीन नेम काढलेला आहे. नवीन नेमच त्याला बोलावं लागेल, कारण जुनी झाडं तोडायला लागलेत मित्रांनो. तपोवनमधली कुठली पण असू द्या मित्रांनो, जुनी झाडं तोडू नका. तर मुंबईसारख्या ठिकाणी यांनी झाडं तर झाडं ठेवलेली नाहीत, पण डोंगराळ भाग जेवढा होता तो सपाट केलेला आहे मित्रांनो. नदीपात्र जेवढी होती तेवढी कमी केलेली आहेत. चांगल्या चांगल्या ठिकाणी गटारीवर घरं बांधलेत मित्रांनो. हे लक्ष देण्याची गरज आहे मित्रांनो. जागा कमी पडायला लागलेल्या आहेत. पाऊस न पडण्याचे कारण हेच आहे मित्रांनो. झाडं कमी पडायला लागलीत, लोकसंख्या वाढत चालली, प्रदूषण वाढत चाललंय, गाड्या वाढत चालल्या मित्रांनो. बिल्डिंगी, रस्ते, गाड्या आणि लोकसंख्येवर नियंत्रण कुठलंच नाही मित्रांनो. आणि गाड्या गाड्यावर पण नाही. गाड्या बाहेरून, बाहेरच्या राज्यातून किती गाड्या येतात, किती चालवतात इकडे. एक दोन दिवसासाठी ठीक आहे मित्रांनो, पण इकडे येऊनच जे स्थायिक झालेले आहेत ते बाहेरच्या राज्यातून गाड्या घेऊन आले, इकडं पण घेतात. एका घरामध्ये चार चार पाच पाच गाड्या मित्रांनो झालेल्या आहेत. हे कुठंतरी थांबण्याची गरज आहे मित्रांनो, नाहीतर कालांतराने अच्छे दिन नाही पण बेकार दिन आने वाले आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. सरकार कुठलं पण असू द्या, जरा विचार बदलण्याची गरज आहे. तुम्ही जनतेसाठी चांगले पावलं उचलण्याची गरज आहे, पण तुम्ही चांगले पावलं उचलायचं सोडून हे असले काही पण उद्योग करायला लागल्यात, झाडं तोड, कुठं काय कर, हे चुकीचं आहे मित्रांनो. झाडं तोडू नका. गव्हर्मेंटने पण ऐकावा गरीब जनतेचं, झाडं तोडू नका. डोंगराळ भाग तुम्ही सपाट करायला लागले, डोंगराळ भाग ठेवलेले नाहीत, हे चुकीचं आहे मित्रांनो, हे करू नका. आणि जेवढं होईल तेवढं हे स्थलांतर बाहेरून येणाऱ्या जनतेवर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे मित्रांनो. नियंत्रण ठेवलं पाहिजे, कारण आता मुंबईसारख्या ठिकाणी सहनशीलता राहिलेली नाही.